शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्याला लवकर येणारे आणि अर्ली असे वाण कापसाचे लागवड करायची आहे, कारण की आपल्याला दिवाळीच्या नंतर चन्ना आणि गहू, भुईमुंग असे काही रब्बीचे पिकं आपल्याला घ्यायचे असतात. त्यासाठी आपली जमीन दिवाळीनंतर रब्बी पिकासाठी कमी लागली पाहिजे. त्यासाठी तर असे कोणते मित्रांनो वाण आहे का जे आपल्याला दिवाळीच्या नंतर रब्बी पिकासाठी जमीन आपली कमी लागू शकते, तर तेच मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला माहिती मी शेअर करणार आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलवर मी महेंद्र आपलं मनापासून स्वागत करतो. आणि मित्रांनो, जर आपण नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनसुद्धा प्रेस करा, कारण की अशीच माहिती आपण या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून आणत असतो, जे आपल्याला सर्वप्रथम मिळेल. आणि मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप न करता आणि पूर्ण वॉचिंग करा अशी विनंती करतो. मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्याला अर्ली आणि असं लवकर येणारं कापसाचं वाण लागवड करायची आहे, कारण की आपल्याला दिवाळीच्या नंतर रब्बी पिकासाठी आपल्याला जमीन आपली कामी लागली पाहिजे. तर मग मित्रांनो, असं कोणतं वाण आहे जे लवकर येईल आणि चांगलं उत्पादन देणारं असं वाण आहे, तर ते मित्रांनो तेच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आपल्यापर्यंत. तर मित्रांनो, धरती कंपनीचं मेरिट, मित्रांनो मेरिट हे वाण एक चांगलं वाण आहे, अर्ली वाण आहे, लवकर येणारं, कमी दिवसात जास्त उत्पादन देणारं हे मित्रांनो वाण आहे. तर मित्रांनो, या वाणाची आपण लागवड करून मित्रांनो, आपण अर्ली लवकरात लवकर कापूस दिवाळीच्या आधी आपल्या घरी येऊ शकते या वाणाचं. तर मित्रांनो, आपल्याला लागवड करायची असन अर्ली लवकर येणाऱ्या वाणाची, तर मित्रांनो हे एक बेस्ट असं वाण आहे. तर मित्रांनो, आपण याची निवड करून लागवड करू शकता, आपण चांगलं उत्पादन घेऊ शकता. आणि मित्रांनो, यासाठी लवकरात लवकर येण्यासाठी आपल्याला यासाठी चांगलं एक नियोजन करणं फार गरजेचं असते. तर मित्रांनो, नियोजन आपण कसं करायचं, तर मित्रांनो आपल्याला सुरुवातीपासून खत, फवारणी, तण नियंत्रण आणि मित्रांनो आंतरमशागत हे करणं चांगलं गरजेचं आहे. तेव्हाच आपलं अर्ली वाण हे लवकरात लवकर येईल, आपल्याला चांगलं उत्पादन देईल. तर मित्रांनो, आपल्याला सुरुवातीपासून आपल्याला या कापसाच्या वाणाला 3 ते 4 खतं द्यावे लागेल. पहिले लागवड करतेवेळी सारणीमध्ये आपण पेरू शकता. दुसरं 15 ते 20 दिवसानं, तिसरं 45-50 दिवसानं आणि चौथं खत हे 100 ते 120 दिवसानं असं देऊन असं हे खत देऊन आपण नियोजन करा. आणि मित्रांनो, दुसरं आपलं फवारणी. तर मित्रांनो, चांगले प्लॅन ग्रोथ प्रमोटरचा आपण याच्यात वापर करा आणि चांगलं झाड आपलं झाडाची आपली कापसाच्या ग्रोथ होईल चांगली. आणि मित्रांनो, तण नियंत्रणासाठी पहिलं आपण लागवड केल्यावर आपलं एजिल हिटवीड नाहीतर हिटवीड मॅक्स याची फवारणी घ्या आपण पहिल्या लागवड केल्यावर. आणि मित्रांनो, चांगल्या आपलं 2 ते 4 वेळ बैलजोडीच्या साहाय्यानं डवरण्या हे करणं गरजेचं आहे आंतरमशागत. आणि मित्रांनो, आपल्याला आपल्या व्हिडिओत माहिती आवडल्या असल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये. तोवरी जय जवान जय किसान, धन्यवाद.